निवडणुकीचा निकाल जाहीर झाला असून नागपूर जिल्ह्यातून काटोल मतदार क्षेत्रातील प्रतिष्ठित जागा देशमुखांकडून भाजपने हिसकावून घेतली, तर राज्यातील लक्ष असणाऱ्या सावनेरच्या जागेवर आशिष देशमुख यांनी अनुजा सुनील केदार यांचा पराभव केला. या अटीतटीच्या लढाईत भाजप पक्ष हा विजयाचा शिलेदार बनला. भाजपचे आशिष देशमुख सावनेरमधून विजयी. उमरेड मतदार क्षेत्रातून काँग्रेसचे संजय मेश्राम विजयी. शिवसेना शिंदे गटाचे रामटेकमधून आशिष जयस्वाल विजयी. भाजपचे हिंगणा मतदारक्षेत्रातून समीर मेघे विजयी. काटोल मतदारक्षेत्रातून भाजपाचे चरणसिंग ठाकूर विजयी. पश्चिम नागपूरमधून विकास ठाकरे काँग्रेसचे विजयी. पूर्व नागपूरमधून कृष्णा खोपडे भाजपाचे विजयी. दक्षिण नागपूरमधून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा विजय.